नमस्कार मित्रांनो, ज्योतिषशास्त्रानुसार june महिना 7 राशींसाठी अतिशय भाग्यशाली मानला जातोय. या राशींच्या व्यक्तींना शिक्षण, करिअर, नोकरीमध्ये उत्तम प्रगती तर होईलच, पण त्याचबरोबर चिक्कार पैसाही मिळण्याची शक्यता आहे. येणारा june महिना करिअर, व्यवसाय, नोकरी, अभ्यास याबाबतीत कोणत्या राशींसाठी कसा लकी ठरणार आहे ते जाणून घेऊयात. पण त्याआधी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा, कारण 80% लोकांनी अजून आमच्या चॅनेलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यामुळे तुम्ही ते सबस्क्राईबचं लाल बटन नक्की दाबा. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहांच्या एकत्र येण्याने अनेक शुभयोग तयार होतात. एकाच राशीत 4 ग्रह एकत्र आल्यास चतुर्ग्रही योग तयार होतो. 31 मे रोजी वृषभ राशीत चतुर्ग्रही योग तयार झालेला आहे. सध्या वृषभ राशीमध्ये गुरु, सूर्य आणि शुक्र आहे. 31 मेला बुध ग्रहानं वृषभ राशीत प्रवेश केलाय. अशा स्थितीत वृषभ राशीत चतुर्ग्रही योग तयार होईल, जो अनेक राशींना चौपट लाभ देणारा आहे. आणि या चतुर्ग्रही योगाचे फायदे या राशीच्या व्यक्तींना नक्कीच होणार आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोणत्या आहेत त्या राशी. पण त्याआधी या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा माता लक्ष्मी. तर सगळ्यात पहिली रास आहे वृषभ रास. चतुर्ग्रही शुभयोग हा फक्त वृषभ राशीत तयार होत आहे, त्यामुळे या राशीच्या लोकांना चतुर्ग्रही योगाचे शुभ परिणाम मिळतील. या 4 ग्रहांपासूनच वृषभ राशीच्या व्यक्तींना खूप अनुकूल परिणाम मिळू शकतात. त्याचबरोबर तुमची आर्थिक स्थितीही पूर्वीपेक्षा अधिक चांगली होण्याची शक्यता आहे. व्यवसायात वृषभ राशीच्या व्यक्तींना भरपूर नफा मिळेल. तुमच्या कौटुंबिक जीवनात सुद्धा आनंद राहू शकतो. वृषभ राशीच्या व्यक्तींना चतुर्ग्रही योगाचे खूपच शुभ परिणाम मिळू शकतात. शुक्राचा शुभ प्रभावामुळे तुमच्या भौतिक सुखामध्येही वाढ होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर बुधाच्या कृपेने सुद्धा नोकरीत पदोन्नतीचे योगही जुळून येत आहेत. या राशीच्या लोकांना वडिलोपार्जित संपत्तीचा लाभही मिळू शकतो. त्याचबरोबर समाजात तुमची प्रतिष्ठाही वाढेल. तुमची सर्व अपूर्ण कामे लवकरच पूर्ण होण्याची शक्यताही आहे, असंही सांगितलं जातंय. त्याचबरोबर वृषभ राशीच्या लोकांसाठी june महिना खूप चांगला जाणार आहे. या महिन्यामध्ये वृषभ राशीच्या व्यक्तींना काही चांगल्या बातम्या ऐकायला मिळतील, त्यामुळे तुमचं मन सतत प्रसन्न राहू शकतं. व्यावसायिकांसाठी सुद्धा हा काळ अनुकूल असा राहणार आहे. गुंतवणूक करून तुम्हाला भविष्यात चांगले परतावे देखील मिळू शकतात.
तणाव आणि मानसिक समस्या या काळामध्ये कमी होतील आणि तुम्हाला संपूर्ण june महिन्यामध्ये सकारात्मकता वाढू शकते. दुसरी रास आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींचं वैवाहिक जीवन june महिन्यामध्ये अतिशय चांगलं राहू शकतं. आयुष्यात येणाऱ्या अडचणीसुद्धा या महिन्यामध्ये दूर होऊ शकतात. त्याचबरोबर अविवाहित लोक असतील त्यांनाही जोडीदार मिळू शकतो. करिअरमध्ये नवीन उंचीसुद्धा वृश्चिक राशीच्या व्यक्ती गाठू शकतात. त्याचबरोबर या व्यक्ती नवीन नोकरीच्या शोधात असतील तर त्यांना जूनमध्ये निश्चितच नोकरी मिळू शकते. उत्पन्नाचे नवीन नवीन स्रोतही निर्माण होऊ शकतात. त्यानंतर तिसरी राशी आहे धनुरास. धनुराशीसाठी june महिना सकारात्मकतेने भरलेला राहू शकतो. मित्रांकडून पूर्ण सहकार्य या काळामध्ये मिळू शकते. नोकरीत जूनमध्ये तुमच्या कामाचं कौतुक होईल. व्यावसायिकांना मोठे प्रोजेक्ट मिळू शकतात, ज्याचा तुम्हाला खूप फायदाही होऊ शकतो. त्याचबरोबर कौटुंबिक संबंध याच काळामध्ये मजबूत होतील आणि तुम्हाला तुमच्या कामात पालकांचं सहकार्य मिळू शकतं. त्यानंतर पुढची रास आहे कुंभ रास. june महिन्यात कुंभ राशीच्या व्यक्तींची आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा चांगली राहू शकते. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होऊ शकतात. लव्ह लाईफमध्येही सुधारणा होण्याची शक्यता जूनमध्ये आहे. शिवाय कुंभ राशीच्या व्यक्तींचा जोडीदारासोबत असलेले मतभेदही मिटू शकतात. भावा बहिणीसोबत कुठेतरी फिरण्याचे बेतही कुंभ राशीच्या व्यक्ती या काळामध्ये आखू शकतात. त्यानंतर पुढची रास आहे मीन रास. मीन राशीच्या लोकांसाठी june महिना आश्चर्यकारक असू शकतो. तुमच्या कामामध्ये तुम्हाला नशीब साथ देऊ शकेल. प्रलंबित कामसुद्धा june महिन्यामध्ये मार्गी लागतील. नोकरी करणाऱ्या लोकांना वरिष्ठांचे सहकार्यही या काळामध्ये उत्तमरित्या मिळणार आहे. त्यांच्याकडून खूप कामे शिकता येतील. त्याचबरोबर या महिन्यामध्ये कोणतीही समस्या उद्भवली तर त्याला तुम्ही भीतीने नाही तर धैर्याने आणि निर्भयतेने सामोरे जाल असं सांगितलं जाते. त्यानंतरची पुढची रास आहे कन्या रास. कन्या राशीच्या लोकांना चतुर्ग्रही योग शुभ परिणाम देऊ शकतो. तुमच्या सर्व योजना या काळामध्ये चांगल्या प्रकारे पूर्ण होऊ शकतात. त्याचबरोबर कन्या राशीच्या लोकांचे परदेशात जाण्याचे स्वप्न देखील या काळामध्ये पूर्ण होऊ शकते. मुलांचे सुख तुम्हाला मिळू शकते. या काळामध्ये नवीन मालमत्ता देखील खरेदी केली जाऊ शकते. शिवाय कन्या राशीच्या लोकांना चतुर्ग्रही योगाचा पुरेपूर लाभ मिळणार आहे.
म्हणून june महिन्यामध्ये या राशीच्या लोकांच्या कौटुंबिक जीवनात आनंद राहील आणि सुखशांती नांदेल. शिवाय तुमच्या जीवनातील प्रत्येक क्षेत्रात तुम्हाला तुमच्या मित्रांकडून आणि कुटुंबाकडून पूर्ण पाठिंबा हा मिळणार आहे. तुमच्यासाठी आर्थिक लाभही होण्याचे दाट शक्यता आहे. त्यानंतरची रास आहे मकर रास. मकर राशीच्या लोकांसाठी चतुर्ग्रही योग शुभ राहणार आहे. गुरु आणि सूर्याच्या आशीर्वादाने तुम्हाला उत्कृष्ट परिणाम मिळू शकतात. शिवाय या योगाच्या शुभ प्रभावाने मकर राशीच्या लोकांना प्रत्येक कामात यश मिळू शकते. तसेच ज्यासाठी तुम्ही दीर्घकाळ प्रयत्न करत आहात ते सर्वही साध्य होऊ शकते. तुमचा पगार वाढण्याचीही शक्यता आहे. त्यासोबत या राशीच्या लोकांना चांगलं प्रमोशनही मिळू शकतं. त्याचबरोबर तुम्हाला नवीन नोकरीच्या संधीही मिळू शकतात. परदेशात जाण्याची शक्यताही या काळामध्ये जास्त आहे असंही सांगितलं जाते. तर मित्रांनो, june महिना या 7 राशींसाठी अत्यंत भाग्यवान ठरणार आहे. या राशींच्या व्यक्तींना शिक्षण, करिअर, नोकरी यामध्ये उत्तम प्रगती तर होईलच, त्याचबरोबर चिक्कार पैसाही मिळू शकतो. तुमच्याही राशीचा यामध्ये समावेश आहे का? तुमची रास कोणती आहे कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल.